सातवा आहे कुठे? असा कधी गायब होऊ शकतो माणूस?
कुठेही काय माहिती कुठे ठेवलाय का बसलाय का ठेवलाय काय.
असं कसं होणार हो या जगामध्ये? आता एवढं मोबाईल, आई वडील, फॅमिलीला माहिती असेल ना, 2 महिने पोरग मिसिंग.
त्याची प्रॉपर्टी
ताई, तो सराईत गुन्हेगार.
अच्छा.
2.5 वर्ष फरार होता आणि ह्या केससाठी त्याला बोलवलं.
अगो बाई.
म्हणजे फरार म्हणजे फक्त रजिस्टरवर फरार म्हणून आणि फिरायला तो इथेच
म्हणजे अटक केली नाही त्याला, अटक केली नाही, ओपनली इथे. आमच्याकडे गुन्हेगार फिरण्याचा जिल्हा.
त्यावेळेस सुद्धा पोलीस प्रशासनाने काहीच नाही केलं. त्याच्यावर गुन्हे असून सुद्धा. आणि हे जे प्रत्येक आहेत ना 7 जण सुद्धा, त्याच्यावर प्रत्येकावर 9 9 10 10 11 11 गुन्हे, तरी पण ते बाहेर फिरतात आणि त्यांनी शेवट हेच केलं.
नाही,
मोकळे फिरतात.
पोलिसांच्या समोर
हे जे आरोपी आहेत ना आता सगळे, या सर्व आरोपीवर गुन्हे ऑलरेडी आहेत. कुणावर 3 आहेत, कुणावर 9 आहेत, कुणावर मर्डर आहे, कुणावर खंडणी आहे, तरी ते मोकाटच फिरत होते. म्हणजे ह्यांचा पूर्ण एवढा अभय आहे याच्यात काही म्हणजे आता सुद्धा काही लोक एवढे ही सगळे फिरतातच ना, पोलीस सुद्धा ह्याला सह आरोपी.
म्हणजे एवढं झालं तरी?
नाही, दोन PI सुद्धा आहेत, जे आहे, परत तुमचा तो मुंडे, त्यांचे जर CDR काढा म्हणून आपण एवढं बोलतोय तरी काढतो.
CDR तर पाहिजे, तो सातव्याचा तर CDR का नाही काढला?
त्याचा रे पोलीस यंत्रणेने साथ देते सगळी.
नाही नाही, पण सातवा जो आहे ना त्याचा CDR का नाही काढत?
नाही काढत.
कृष्णा अंधारेचा CDR का नाही करायला लागलं म्हणजे CDR काढायला काय लागतं?
करायला लागलो तुम्हाला ते.
आणि मला तर वाटतं माझ्या भावाचा पूर्ण विश्वास पोलिसांवर असेल. मला जरी नेलं तरी पोलीस येतील, मला एक वाटतं असं.
ते पूर्ण केसचे जे पोलीस असतील ना त्या दिवशी मला तर वाटतं तेवढ्या सगळ्यांना फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे, कारण इतका विश्वास ठेवून जर ते असं
पोलीस यंत्रणेवर संबंध
म्हणजे तेच ना.
करतात म्हणल्यावर.
आणि पोलिसांवर काही नाही विश्वास ठेवायचा तर ठेवायचा
ठेवायचा कुणावर?
ठेवायचं कोणावर? अशा वेळेला पोलीस स्टेशनचे लोक येत नाहीत तर येतात कुठले लोक? त्यांनाच यायला पाहिजे होतं ना.
म्हणजे त्यांचं काम काय नेमकं मग? एवढं मोठं झालं म्हणजे कसं होतंय कल्पना पण करू शकत नाही आपण. एका चांगल्या माणसाच्या असं होतंय म्हणजे.
म्हणजे इतकी त्यांची ओळख होती पोलीस स्टेशनापर्यंत त्यांनी वाट पाहिली असेल आणि हे इतका विश्वासघात करतात म्हणल्यावर किती अवघड आहे.
आई तर कधी कधी म्हणते न्याय नाही मिळाला ना जाऊ दे, आपण नाही जगायचं, सगळ्यांना न्याय जर मिळायचं नाही तर म्हणते आपण सगळे मरूया, जगण्यात अर्थच नाही म्हणते.
आणि घटना पण काही अशी झाली आहे दुपारी, ते पण मेन हायवेवर, असं घरात शेतातून नाही, कुठेच नाही, आणि सोबत तो असताना.
आणि त्यावेळेला
एवढा हायवे म्हणजे पूर्ण ट्रॅफिक आहे ना.
त्याला पण इतकं वाईट वाटतं ना.
यांना सिक्युरिटी आहे ना, तुम्हाला सिक्युरिटी आहे.
ते पण
एक गार्ड दिलाय.
नाहीतर लातूरवरून पप्पा एकटेच होते.
बसने आले
नाही नाही, गाडीनं आणि 5 मिनिटाच्या अंतरावर तो बसला, कारण की टू व्हीलरवर हे तिघ जण होते, त्याच्यामुळे मग त्याला गाडी दिसली, त्यांनी फोन लावला, अण्णा मी येऊ का गावाकडे, गाडीत आहे का जागा?
गाडीतच आले.
पप्पा म्हणले आहे. मग 5 मिनिटाच्या अंतरावर तो गाडीत बसला. आणि त्यांना आधी इतकंच माहिती होतं की ड्रायव्हिंग पप्पा करायले, पण हा ड्रायव्हिंगला बसला होता, त्यांनी आधी ड्रायव्हिंग सीटवरच हल्ला केला. नंतर पप्पा बोलले हा सरपंच नाहीये, मी सरपंच.
अचानक बसलाय. ह्याने गाडी बघू.
हा, तरी पण तो म्हणला
त्यांनी माझ्या पप्पाला हे मग ह्याला पण तिथं हातापाई करून मग हा नंतर पोलीस स्टेशनला. मग आता आपण जाणार कोणाकडे?
गेल्यावर
आधी पोलीस स्टेशनकडे जातो ना, असं झालं म्हणून तर पोलीसच याच्यात असतील म्हणजे काय.
महाजन जे आहेत ना मॅडम, इथले मेन गुन्हेगार, ते आज बी पोलीस स्टेशनला काम करतात.
आज याच पोलीस स्टेशनला
मला परत देतो.
3 दिवसापूर्वी त्यांनी
महाजनच्या विरुद्ध ना आपण फिर्याद दिलेली आहे, ते राजेश सोनवणे फिर्यादी आहेत. आपण फिर्याद दिली तर त्याचं 90 दिवसाच्या आधी इन्व्हेस्टिगेशन व्हायला पाहिजे. तर आपण जर फोन केला तर ते अॅट्रॉसिटी रजिस्टर होईल ते आपण लक्ष देऊन फोन केलं, कारण त्या महाजनला
मुख्यमंत्र्यांची वेळ मागितली आहे.
हा मग हे आणि अधिवेशनामध्ये, Nagpur च्या अधिवेशनामध्ये देवेंद्र फडणवीसनी त्या महाजनला क्लीन चिट दिली होती.
मुख्यमंत्रीच वाचवले. पहिल्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की तो तिथं स्पॉटवर गेलता म्हणून.
बदली नको तिथल्या पोलिसांची, डायरेक्ट त्यांना शिक्षा झाली पाहिजे.
शिक्षा झाली पाहिजे म्हणजे.
ताई, जोपर्यंत तिथे पोलीस आरोपी होते.
मला वाटते पोलीस स्टेशन केसलाच नको आहे, त्याचा उपयोगच मला काय?
त्यांनी कशामुळे केलं? पैशामुळेच केलं असे नाही, पैशाच्या जीवावरच केलं. ते काय पैसे खातेत का? अन्न खात नव्हते का?
नोटाच कागदच खाते.
आणखीन त्यांचं एक म्हणणं आहे अश्विनीचं, त्या म्हणला मला म्हणतात समोरून माझ्या नवऱ्याला मारायचं ना, तो वाघ होता.
माझं म्हणणं ते काय म्हणते, हातापायी झाली म्हणून त्यांना व्हिडिओ काय युग झाला.
इथं मारायचं ना स्टँडवर.
मग त्यांनी माझ्या मिस्टरने तरी 10-15 लोक होते त्यांच्यासोबत. माझं म्हणणं त्यांनी त्यांचं अख्खं गाव घेऊन यायचं ना, आणि आमच्या इथल्या स्टँडवर मारायचं, अगं घरी मारायचं, असं गपचिप का म्हणणं यायचं त्यांनी?
आणि हा भेद नव्हता, ह्याची चूकच नव्हती ना कुठलीच. कधी अर्ध्या रात्री बेरात्री कधी पण यायचं नव्हतं.
सरळ सगळ्याबरोबर संबंध जेवढे होते राजकीय सुद्धा, राजकीय पदावर असताना सगळ्या सगळ्या पक्षावर एवढे चांगले संबंध, काही नाही कुणाला कधीच काही.
कसलं गाव
निवडणूक झाली की दुसऱ्या मिनिटात हसत केलं.
मुलगी आहे म्हणून म्हणलं राहा, मग इथं कामं होते, तो
लातूरला म्हणजे इथं सोय नसते.
नाही, लेकरासाठी हा.
बूथ कमिटीचे पण मेंबर
आणि ते बी परिस्थिती बिलकुल नव्हती.
बूथ कमिटी ना, बूथचे अध्यक्ष ना भारतीय जनता पक्षाचे.
बूथ कमिटी,
नाही नाही, पण म्हणजे फॅक्च्युअली
1:30 वाजता हिचा फोन आला होते, गावाकडे यायले ताई, स्वयंपाक संध्याकाळी करा.
अश्विनीचा लातूरून निघाला तो
आणि 1:30 वाजल्यापासून मी पण फोन केला नाही, मी फोन 5 वाजता
लातूरून निघले म्हणून फोन केला.
म्हणजे तुम्ही घरी वाट बघत आहे की आता
नाही, 5 वाजता फोन केला, जेवायला कधी येणार, तर 5च रिंग वाजले. पुन्हा मी काय केलं, फोन उचलेना म्हणून, म्हणजे मला वाटलं मी फोन कट केला की कुणाचाही फोन किती वेळ एकही रिंग, पहिल्याच रिंगला माझा फोन उचलणार असतो.
हो, अर्थात.
आणि मग नंतर थोड्या वेळानं केला तर फोनच स्विच ऑफ. मग लगेच मी धनूला केला, अरे धनू दादाचा फोनच स्विच ऑफ झाला म्हणलं.
आणि तुम्ही जेवायला वाट बघताय.
हा, सोमवार सोडायला.
तरी सुद्धा काही वाटलं नाही बघा. ते म्हणला मी दादाला बघतोय, तरी मी वरण फोडणी टाकलं, कुकर लावलं, आणि गवारी निवडत होते बघा, मिठाचे गवारीचे शेक तोंडी लावायला.
असं मनात कसं येईल ना कुणाच्या, आपण आपलं वाट बघत असतो.
एक पण दिवस मॅडम कधीच भांडण नाही ना झालं ताई त्यांचं कुणासोबतच इतके वर्ष झाले.
नाही, विषय भांडण्याचा विषय
म्हणजे असं होईल असं काय वाटत
म्हणून त्याला भीती वाटत नव्हती, एवढंच म्हणजे असं.
आणि ते सतत म्हणायचे मी प्रत्येकाचं चांगलं केलं, माझं कशाला कोण वाईट.
अहो व्यसनमुक्ती सुद्धा ताई किती केली त्यांनी.
40.
आईचं पण 40.
आईचं 40.
आता मला पण
पुरस्कार मिळाले ते 19 तिच्या वडिलांना त्या गावासाठी.
गावाला.
हो, उत्कृष्ट सरपंच, एकदम नॉन करप्टेड.
काय गाव?
अजून काय
आणि
हे झाडं लावलेले बघा वाटते काय कलर झाडाला दिलेला बघा वाटते का मला बघा वाटायला
त्यांनीच केलं सगळं.
मी आता मला पण थोडं सुधरत नाही, तुम्ही समजून घ्या. आमचे गावकरी काय सांगते ते ऐक. माझे भाऊन भाचेच आहेत सगळे.
म्हणजे मामाचं गाव आहे.
मी माहेरी माझे.
ताई तिथं सगळे बसले.
त्यांचे भाऊ आहेत.
सगळे गावाले सगळे.
चला ना तुम्ही या.
नाही नाही.
चला बाई.
म्हणजे थोडस न्याय भेटल्यावर तरी त्यांना थोडं अभ्यासात लक्ष
ते लोक मारल्यावर तरी मला थोडं वाटत आता.
मी तुम्हाला शब्द देते, तुमच्या मुलाला न्याय द्यायची जबाबदारी माझी. मी शब्द देते.
मी माझी मुलगी.
मी तुम्हाला शब्द देते, माझा शब्द आहे तुम्हाला. मी तुमच्या मुलाला आणि तुमच्या नातवंडाला न्याय देते. तुमची सगळी लढाई तुमची नाही, आज ही आपली लढाई आहे. तुमच्या अश्रू, काल मी येणार होते ना, काल रात्रीच मला अस्वस्थ वाटत होते की काय तोंड दाखवणार मी तुम्हाला, मी काय काय कसं भेटणार मी
आई ऐकून घे, रडून
रडू दे त्यांना, त्यांचं मन हलकं करू.
किती रडणार होता, 3 महिने होता.
काय करू? I'm so sorry.
आता तुमचाच आधार आहे.
मी तुम्ही बघा, मी तुम्हाला माझी कमिटमेंट आहे. मी इतके दिवस शांत बसले होते, म्हटलं सगळे पुरुष करतायत करतायत, आपण बघूया, आपल्याला याच्यात राजकारण आणायचं नाही, आपण आपल्याला कुटुंबाला न्याय हवा आहे. असं कसं मनमानीने कसं चालेल? आज यांच्या करार झाले, उद्या दुसऱ्या कुणाच्या होईल. हा महाराष्ट्रात असं करू होऊ देणार नाही. मी तुम्हाला शब्द देतो, माझा शब्द आहे तुम्हाला. I'm really sorry. तुम्ही पण काळजी करू नका. त्यांना थोडंसं काहीतरी काम काहीतरी काय करता येईल का त्यांना?
त्यांना हे दिले ना, नियुक्तीपत्र दिले.
अरे म्हणजे काय होईल, रमायला थोडंसं मन रमेल, बाकी काहीच नाही.
थोडा वेळ लागेल.
थोडा नाही नाही, पण थोडंसं
पण मला वाटतं ना न्याय मिळाला की थोडस हळूहळू मुलं बाहेर पडतील, थोडस आईला जरा तीळ मात्र समाधान वाटत.
ताई, यांना प्रोटेक्शनची फार गरज आहे. मसाजोगला पोलीस चौकी मागा आपण एक मसाजोगला.
नाही नाही, या फॅमिलीला पहिलं करू ना. यांचा आता पोलिसांवर विश्वासच नाही आता.
नाही विश्वास.
हे गावात पण फार गरजेचं आहे.
मी तुमच्या भावांना जाताना मी तुम्हाला नमस्कार करतो. तुम्ही आत बसा, मी आत घरात.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा Times Today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.